मित्रांनो, jyotish katta G K या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, थंबनेल बघून समजलेच असेल की आज कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओवर व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. तर मित्रांनो, आणि आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा. तर मित्रांनो, आज मी सांगणार आहे की कोणत्या राशींच्या मुलीसोबत लग्न झाले की पतीचे नशीब उजळते. तर मित्रांनो, या व्हिडिओला स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. व्हिडिओ जराही स्किप न करता बघा आणि या व्हिडिओवर एक छोटीशी कमेंट करा. तर बघूया कोणत्या राशी आहेत त्या. या राशींच्या मुलीसोबत लग्न झाल्याने पतीचे नशीब उज उजळते. तर ते कोणत्या राशी आहे ते बघू. तर पहिली राशी मेष राशी. मेष राशीच्या मुली खूप शुभ असतात. या राशीच्या मुलींचे भाग्य त्यांचे पतीचे भाग्य देखील मजबूत करते. तर दुसरी राशी कुंभ राशी. या राशीच्या मुली जन्मापासून खूप भाग्यशाली असतात. त्यांना त्यांच्या नशिबाच्या जोरावर सर्व काही सहज मिळते. या राशींच्या मुलींचे आयुष्य खूप सकारात्मक असते. तर तिसरी राशी धनुराशी. या राशीच्या मुली पतीच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान आहेत. या मुलींशी लग्न झाल्याने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. तर चौथा महत्त्वाचा नियम आहे, तर सर्वच मुली या लक्ष्मीचे रूप असतात व वर वरील नमूद केलेले राशीचे मुली आपल्या स्वभावाने नवीन घरात लवकर न नवीन घरात लवकरच रुळतात. तर मित्रांनो, याच त्या राशी आहेत की मुलीसोबत या राशींच्या मुलींसोबत लग्न झालेले त्यांचे पतीचे नशीब उजळते. तर मित्रांनो, या राशी आहे. तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा आणि या व्हिडिओवर एक छोटीशी कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.